विधानसभेत हॅट्रिक मारूनही मंत्रिपदाची अपेक्षा फोल ठरलेले संग्राम जगताप यांना अचानकपणे पुन्हा चर्चेत आणणारी घटना घडली. नाही, एक मिनिट, म्हणजे घटना घडली आहे की घटना घडल्यानंतर ते चर्चेत आले ते आपण नंतर डिस्कस करू. मात्र अहिल्यानगरमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर बोट ठेवलं जाते, आरोप केले जात आहेत. हा साधा प्रसंग नसून याला संग्राम जगताप देखील जबाबदार असल्याचं बोललं जाते. मग यामुळे प्रश्न उपस्थित होत आहेत की संग्राम जगताप एवढे चर्चेत का आलेत? खरं तर त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे आधीही वाद झालेत, यापुढेही होतील असं सांगण्यात येतंय किंवा सध्या जी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यातून देखील वाद निर्माण होत आहेत. याआधीही त्यांच्या विरोधात आंदोलनं झालीत, त्यांना समजावण्यातही आलं होतं. मग त्यानंतर काय झालं? या सगळ्या घडामोडींवर त्यांचा प्रतिसाद काय आहे? या सगळ्याचंच विश्लेषण आणि उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरमध्ये काय झालं हे थोडक्यात सांगते. खरं तर सविस्तर सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो पाहिला नसेल तर नक्की पहा बरं का. तर अहिल्यानगरमध्ये दुर्गामाता दौड सुरू असताना रस्त्यावर एक रांगोळी काढण्यात आली. या रांगोळीच्या माध्यमातून आय लव्ह मोहम्मद असं लिहिलं गेलं आणि त्याच रस्त्यावरून दुर्गामाता दौड पार पडली. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या, गुन्हा नोंदवला गेला, आंदोलन उभारलं, वाहतूक ठप्प झाली, शेवटी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि मग तणावाची परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रात हा सगळा प्रसंग चर्चेत आला. या सगळ्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना षडयंत्राची शक्यता व्यक्त केली. मात्र या प्रकरणात सगळ्यात चर्चेत आलेलं नाव म्हणजे अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संग्राम जगताप. जगताप यांनी गेल्या काही महिन्यांपासून हिंदुत्ववादी भूमिका घेतल्याने ते चर्चेत होते. त्यांच्या या भूमिकेमुळे कधी कधी ते भाजपात प्रवेश करतील अशा चर्चाही झाल्या. अजित पवार यांनी यांना थेट समजावलंही होतं, तरीही एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून आक्रमक विधान करत असल्यामुळे सध्या देखील ते टीकेचे धनी ठरतायत. खरं तर अहिल्यानगरमध्ये जी तणावपूर्वक परिस्थिती झाली त्याच्यावर प्रतिक्रिया देताना संग्राम जगतापांनी सांगितलं की आंदोलन सुरू असताना कपाळावर टिळा लावलेला एक व्यक्ती तिथून जात होता, मग त्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली. मग कपाळी टिळा लावला म्हणून मारहाण करणं कितपत योग्य असा सवाल त्यांनी केला. आता हे सगळं सुरू असताना पालकमंत्री या नात्यानं राधाकृष्ण विखे पाटील यांनी याच्यावर वक्तव्य केले. खरं तर जगताप यांच्या विधानामुळे यापूर्वीही वाद निर्माण झाले. मुस्लिम समाजाच्या विरोधात त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं विखे पाटील म्हणाले, आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे अशी विधानं करू नका, मी त्यांना समजावून सांगेन. खरं तर ही पहिली वेळ नाही आहे जिथं संग्राम जगताप हिंदुत्ववादी भूमिकेमुळे वादात सापडले. याआधी आय लव्ह मोहम्मद बॅनर जेव्हा अहिल्यानगर शहरात लागले होते तेव्हा त्यांनी संताप व्यक्त केला होता. अगदी नुकताच माध्यमांशी बोलताना त्यांनी सवालही केले होते की हे बॅनर का काढले गेले नाहीत, यामागं कोणाचा हात आहे, हे कोणाचं षडयंत्र आहे असं म्हणत I love Mahadev असा आम्ही नारा देऊ शकतो असंही विधान त्यांनी केलं बरं का.
दरम्यान दुसऱ्या बाजूने आरोप होत आहेत की ही जी संपूर्ण परिस्थिती घडवून आणण्यात संग्राम जगताप यांचा हात आहे. तुम्हाला काय वाटतं, असं खरंच असेल का? हे आरोप का केले जात आहेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं तर याशिवाय काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाकडून ना जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता आणि यावेळी दिलेल्या निवेदनात आरोप करण्यात आला की संग्राम जगताप हे मुस्लिम आणि ख्रिश्चन अल्पसंख्याक समाजावर आक्षेपार्ह वक्तव्य करतायत आणि न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करतायत, त्यामुळे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून आमदार पदावरून त्यांना निलंबित करण्याची मागणीही करण्यात आली होती. मध्यंतरी शनी शिंगणापूरमध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आलं होतं. हिंदू संघटनेच्या आक्रमक भूमिकेनंतर हे पाऊल उचलण्यात आलं होतं आणि या निर्णयाच्या समर्थनार्थ काढलेल्या मोर्चात आमदार संग्राम जगताप स्वतः सहभागी झाले होते. एवढंच नव्हे तर अगदी काही महिनाभरांपूर्वी म्हणजे महिनाच झाला असेल, पुण्यातील यवत येथे जेव्हा महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करण्यात आला त्याच्या विरोधात त्याचा निषेध दर्शवण्यासाठी जी मोठी सभा त्या गावात झाली होती, या सभेदरम्यान गोपीचंद पडळकर यांच्यासोबत संग्राम जगताप देखील उपस्थित होते. या दोघांनी केलेल्या विधानामुळेच तिथली परिस्थिती आटोक्यात आली होती. मात्र या सभेनंतरच ती जास्त चिघळली आणि दंगल पेटल्याचा आरोप तिथं स्थानिक पातळीवर देखील होऊ लागला होता. खरं तर पारंपरिकदृष्ट्या तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक मुस्लिम अधिक हिंदू अशी राहिले. यामुळे राष्ट्रवादीतील एखादा आमदार हिंदुत्ववादीची भूमिका घेतो तेव्हा त्याचे परिणाम राजकीय पातळीवर उमटणं साहजिक आहे. संग्राम जगताप यांच्या बाबतीत हेच झालं. ही फक्त काही उदाहरणं आहेत जी मी सांगितली ज्यामुळे ते हिंदू म्हणजे हिंदुत्ववादी भूमिका घेतात आणि मुस्लिम समाजाच्या विरोधात आक्रमक भाषण करतात. खरं तर यामुळं अजितदादांनी त्यांना थेट भेटायला बोलवलं होतं, फोनवर देखील त्यांच्याशी संवाद साधला होता आणि एखाद्या समुदायाला त्यांच्या टार्गेट करण्याच्या विधानावर नाराजीही व्यक्त केली होती. थोडक्यात सांगायचं झालं तर अजित पवारांनी त्यांच्या स्टाईलमध्ये कान उघडणीही केली होती, पण या कान उघडणीचा काहीही परिणाम झालाय असं दिसत नाही. कारण सध्या अहिल्यानगरमध्ये जो काही तणावाचं वातावरण झालं होतं, जो काही प्रकार घडला त्याच्यानंतर देखील लागलेले बॅनर असोत किंवा वेगवेगळ्या माध्यमांना देत असलेले ते मुलाखती असोत किंवा प्रतिक्रिया असोत, त्यात स्पष्ट दिसते की ते मुस्लिम समाजाच्या विरोधात वक्तव्य करतायत, त्यांच्या विरोधात बोलताना आक्रमक होत आहेत, अर्थात हिंदुत्ववादी भूमिकेत आक्रमकपणे बोलताना दिसतात. आता बघा, अचानक महत्त्वाचा मुद्दा असा की ते अचानक कट्टर हिंदुत्ववादी झाले का, तर तसं होही म्हणता येईल, त्याची कारणं आहेत. कारण तिसऱ्यांदा आमदार म्हणून जेव्हा ते निवडून आले ना, तेव्हा मागील दोन निवडणुकीत पाहिलं तर त्यांना मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला होता. अगदी त्यांचे वडील असणारे अरुण जगताप यांच्या मागेही मुस्लिम समाज कायम ठामपणे उभा होता. पण झालं असं की 2024ला म्हणजे लोकसभा निवडणुकीला परिस्थिती बदलली. लोकसभा निवडणुकीला विखे उभे राहिले होते, ते भाजपकडून होते आणि त्यांच्यासाठी अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून मतं मिळवणं हे महत्त्वाचं काम संग्राम जगताप यांच्याकडे होतं. मात्र तरीही त्या भागातून म्हणजे मुस्लिम बहुल भागातून विखेंना कमी मतं मिळाली.
हेच विधानसभेलाही झालं बरं का. म्हणजे विधानसभा निवडणुकीत संग्राम जगताप निर्धास्त होते, मुस्लिम समाजाची मतं आपल्याला येतील असं त्यांना वाटत होतं. मात्र अशा वेळी मुस्लिम समाजाचं मत त्यांचे प्रतिस्पर्धी असणाऱ्या उमेदवाराकडे गेली, ते जिंकून आले. म्हणजे कोटला भाग जिथं आंदोलन झालं किंवा यापूर्वीही गोमांस रस्त्यावर टाकलं म्हणून संग्राम जगतापांनी तिथं 2 तास ठिय्या मोर्चा केला होता, रस्ते बंद केले होते. तिथंच जे परवा आंदोलन झालं कोटलामध्येच, तिथं मुस्लिम बहुल समाज दिसून येतो, तिथून कमी मतं मिळाली होती. आणि यामुळे संग्राम जगताप यांना सुनक लागली की जो मुस्लिम समाज आहे ज्याने आपल्याला इतकी वर्ष साथ दिली तो आता आपल्या विरोधात आहे, त्यांनी आपल्याला मतं दिली नाही आहेत, अशी सुनक त्यांना लागली. आणि मग हळूहळू त्यांचा जो कल आहे तो हिंदुत्वाकडं सरकायला लागला असं काही जाणकार सांगतात. खरं तर यानंतरच मग ते वेगवेगळ्या हिंदू मोर्चामध्ये सहभाग, हिंदुत्ववादी भूमिका, मुस्लिम समाजावर तिखट शब्दात टीका ही त्यांची नवी राजकीय ओळख बनली गेली. आणि त्यामुळंच अहिल्यानगरमध्ये झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरही त्यांच्या नावावर बोट ठेवलं जात आहे. स्थानिक पातळीवर आरोप होत आहेत की या सगळ्या घटनामागं संग्राम जगताप यांचाच हात आहे. खरं तर त्यांची ही जी प्रखर हिंदुत्ववादी भूमिका आहे आणि एखाद्या समाजाच्या विरोधात इतकं आक्रमक होणं, या ज्या भूमिका आहेत त्यामुळं समाजात तेढ निर्माण होतोय का, पक्षाला देखील कुठंतरी धोका आहे का या सगळ्यामुळं, हा प्रश्न निर्माण होतो. पण एक सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो की एखाद्या व्यक्तीला मतदान देणं किंवा न देणं हा त्या मतदाराचा वैयक्तिक अधिकार असताना एखाद्या समाजाने तुम्हाला मतदान दिलं नाही म्हणून त्या समाजाच्या विरोधात विधान करणं हे एखाद्या लोकप्रतिनिधीला शोभतं का? लोकप्रतिनिधीचं खरं काम म्हणजे समाजात सलोखा आणि सौहार्द टिकवणं. संविधानानं त्याला तोच अधिकार दिलाय. मग अशा वेळी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, सामाजिक सलोखा बिघडणं याचा अधिकार खरोखरच लोकप्रतिनिधीकडे आहे का? नाही नाही, हा प्रश्न फक्त आम्ही नाही विचारत आहे, तर अहिल्यानगरची जनता आणि महाराष्ट्राची जनता विचारते. त्यांच्यावर जे आरोप होत आहेत, त्यांची ही भूमिका, यामुळे जे काही परिस्थिती निर्माण झाली आहे, यापूर्वी झाली आहे, पुढे होण्याची शक्यता आहे, या सगळ्यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.